beed शहरात यश देवेंद्र ढाका या तरुणाची काल रात्री हत्या करण्यात आली. या हत्येमागचं कारण मित्रांसोबत वाढदिवस साजरा करताना वाद झाला. वादातून दोघांमध्ये वैर निर्माण झाला आणि त्यातूनच यशचा मित्र सूरज काटे याने धारधार शस्त्रानं वर्दळीच्या ठिकाणी पोटात चाकू खुपसून यशचा खून केला. महिनाभरापूर्वी यश आणि सूरज या दोघांमध्ये वाढदिवस साजरा करताना भांडण झालं. त्यामुळे त्यांच्यात वैमनस्य निर्माण झालं आणि यातूनच यशची हत्या झाल्याचं कारण समोर आलंय. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ एका आरोपीला अटक केली आहे. मात्र सीसीटीव्हीच्या आधारे आणखी या हत्येत इतरांचा समावेश होता का याचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. यश हा 22 वर्षाचा तरुण अभियांत्रिकीचं शिक्षण घेत होता. स्थानिक वर्तमानपत्राचे पत्रकार देवेंद्र ढाका यांचा तो मुलगा. वर्दळीच्या ठिकाणी झालेल्या तरुणाच्या हत्येनं बीड पुन्हा हादरलंय. या घटनेनं जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला. मिळालेल्या माहितीनुसार मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला. घटनास्थळी पोलिसांची टीम पंचनामा करते. यश ढाका हा तरुण बीडमधील स्थानिक वर्तमानपत्राचे पत्रकार देवेंद्र ढाका यांचा मुलगा आहे. दरम्यान या घटनेनं बीड शहरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहरात काल गुरुवारी तारीख 25 रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास यश देवेंद्र ढाका वय 22 राहणार बीड या तरुणाचा चाकूने वार करून खून करण्यात आल्याची घटना माने कॉम्प्लेक्स परिसरात घडली. छातीत झालेले दोन वार आरपार गेल्यानं यश ढाका रक्तबंबाळ झाला होता. जखमी अवस्थेत त्याला तातडीनं जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलं. यश हा अभियांत्रिकीचं शिक्षण घेत होता. वाढदिवस साजरा करताना वाद झाल्यानं प्रकार घडल्याचं सांगण्यात आलं. यश आणि सूरज या दोघांमध्ये साधारण एक महिन्यापूर्वी भांडण झालं होतं. त्यामुळे त्यांच्यात खुन्नस होते. गुरुवारी रात्री माने कॉम्प्लेक्स परिसरात त्यांच्यात वाद झाला. यावेळी सूरजनं सोबत असलेला चाकू काढून थेट यशच्या छातीत खुपसला. यात रक्तबंबाळ होऊन यश खाली कोसळला होता. त्यानंतर यशच्या मित्राने त्याला रुग्णालयात दाखल केलं, तर सूरज हा फरार झाला होता.